सांगली ग्रामीण पोलिसांची कारवाई, तीन मोटरसायकली चोरी प्रकरणे उघड. सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी मोटरसायकल चोरी करणाऱ्या सराईत चोरट्याला अटक करून तीन गुन्ह्याचा छडा लावण्यात यश मिळवलंय. या कारवाईत एकूण सुमारे एक लाख वीस हजार रुपये किमतीच्या तीन मोटरसायकली जप्त करण्यात आल्यात. फिर्यादी प्रकाश देवेंद्र आडमोटे, वय पंचावन्न, राहणार दुधगाव, तालुका मिरज यांनी आपल्या शेताजवळील रस्त्यावर उभी केलेली मोटरसायकल अज्ञात व्यक्तीने चोरल्याची फिर्याद सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली होती. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती विमला एम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण चौगले यांनी विशेष पथक तयार केले होते. दरम्यान गुप्त माहितीच्या आधारे पोलीस कर्मचारी आकाश ऐवळे पथकाने इनाम धामणी येथील विठ्ठल पॉलिटेक्निक विठ्ठल पाटील पॉलिटेक्निक कॉलेजजवळील पुलाखाली संशयित इसमाला पकडले. त्याची चौकशी केली असता त्याने आपले नाव अमीर हुसेन शेख, वय बावीस, राहणार संजयनगर, सांगली असे सांगून दुधगाव व संजयनगर परिसरातून मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली. त्याच्या कबुलीनंतर तीन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून संबंधित गुन्ह्याची नोंद सांगली ग्रामीण व संजयनगर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक गौतम सोनकांबळे, पोलीस हेड मेघराज रुपनर, अभिजित पाटील, बंडू पवार व आकाश ऐवळे यांनी विशेष मेहनत घेतली. पुढील तपास पोलीस हेड हवालदार बंडू पवार करीत आहेत.